उन्हाळ्यामध्ये पडणारा अवकाळी पाऊस आहे का निसर्ग निसर्गाचा पावसाळा सुरू झालेला आहे? आपलं काय मत आहे?
हे मान्सून पूर्व पाऊस आहे. मान्सून यायच्या अगोदर समजा जे पाऊस येते ना, ते मान्सून पूर्व पाऊस आहे हा.
मान्सून पूर्व इतक्या जोरदार जो पाऊस पडतोय हा आणि सलग सातत्यानं पडतोय, दोन दोन तास, पाच पाच तास ठिकाण बदलून पडतोय, तर याचं नेमकं काय कारण आहे?
हो ना. हे काय झालं, मान्सून पूर्व पाऊस आहे, शॉर्टकट मार्गाने आलेला आणि नेमका उन्हाळा आहे आणि शेतीची कामं करायची राहिली.
हां. हो.
याच्यात जर पेरणी केली समजा सोयाबीन, उदाहरणार्थ सांगतो, सोयाबीन पेरली समजा, कापूस लागवड केली, नेमकं पावसात सापडत आहे ते आपलं धन येणारं पीक,
हां. हां. हो हो.
त्याच्यामुळे ते काही करता येईना, काहीच नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्याला सांगा की आज तेवीस मे पासून, आज तेवीस मे दोन हजार पंचवीसपासून तर तीस मेपर्यंत आजपासून परत पावसाचा जोर वाढणार आहे.
हां. हां.
तीस तारखेपर्यंत मात्र दोनदा मुसळधार पाऊस पडणार काही काही ठिकाणी, कुठं रिमझिम पडणार आहे.
बरं.
पण शेतकऱ्यासाठी परत एक आनंदाची बातमी सांगतो, एक दोन जूनला मात्र सूर्यदर्शन होणार आहे.
हां. हां हां.
हां, म्हणजे हो, एक दोन जूनला ते आठवडाभर उघडणार आहे पाऊस.
एक आणि दोन जूनला.
फक्त थोडा तुरळक कुठेतरी स्थानिक वातावरण नुसार पडेल समजा चार तारखेला, पण असा इतका जोराचा पाऊस नाही पडणार, समजा उघाड देणार आहे एक जूनपासून.
हां. अ, किती दिवसाची उघड असेल?